अलीकडच्या काही दिवसांत झालेल्या मुसळधार पावसामुळे Nashik च्या Yeola तालुक्यात अनेक शेतांमधील मका पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे शेतातील माती ओलसर झाली असून जोरदार वाऱ्यासह झालेल्या पावसाने पिके जमिनीतच कोसळली आहेत. अनेक ठिकाणी मका पूर्णपणे भुईसपाट झाला असून शेतकऱ्यांचे संपूर्ण हंगामाचे श्रम वाया गेले आहेत. नेमकं शेतकरी काय म्हणाले हे देखील जाणून घेऊया.
आणि अ, माझं मका पीक हे पूर्णपणे पावसाने चोवीस पंचवीस तारखेला जो पाऊस झाला ते पूर्णपणे झोपलेलं आहे. त्याला बिट्टी लागण्याचा टाईम होता. बिट्टी पूर्णपणे त्याचं खराब झाली आणि पूर्णपणे शंभर टक्के नुकसान झालं आहे. अ, पूर्ण मका एक हेक्टर मका पूर्ण झोपलेली आहे आणि त्या अ, शेतकऱ्या अ, सरकारकडनं अ, पहिलेच जे नुकसान झालं परतीच्या पावसाने त्याचंच नुकसान भरपाई भेटलेली नाही. तर सर शासनाने आता ह्या नवीन अ, मक्याचं पण काहीतरी केलं पाहिजे. त्याला अम, आम्हाला काहीतरी अ, त्याची मदत मिळाली पाहिजे याची अशी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो.